तर शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्हाला टायटलवर मी सांगितलेलं आहे की बाबा छोटे छोटे जे काही आदिवासी एरिया वगैरे आहेत ते खूप चांगल्या प्रकारे डेव्हलप व्हायल्यात आणि आपण कदाचित काही मोठे शेतकरी आहे किंवा आपल्याला सगळं कळतंय म्हणून आपण काही वेळेला मागं हटलो आहे किंवा आर्थिक कारणामुळे पण मागं हटतोय, पण छोटे शेतकरी जे प्रगती करायलात, आज मी तुम्हाला हे दाखवत आहे. आज गुजरातमध्ये बारडोली जवळ मी एका भागामध्ये आलो होतो आणि हा आदिवासी एरिया आहे पूर्ण. आणि गंमत अशी आहे की बाबा बारडोलीसारखा एरिया शहर आहे इथनं 40 किलोमीटरवर, तो एरिया खूप डेव्हलप आहे आणि अगदी आपण नाशिकपासून इकडे म्हटलं तर एक 70-80 किलोमीटरवर आहे. हा टोटल आदिवासी एरिया आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे नाशिकपासून पण काही अंतरावर दिंडोरीच्या साईडला वगैरे आदिवासी भाग आहे, त्यांचाच भाग हा इकडं आला तर आहे, फक्त एक गुजराती आदिवासी आहेत इकडं. तर ह्या भागामध्ये भाजीपाला खूप चांगल्या प्रकारे होतो, कंटिन्यू कंटिन्यू सातत्यानं फॉलोअपमध्ये होते. तर आज योगायोगाने या सगळ्या शेतकऱ्यांची भेट झाली इथं. गंमत अशी आहे शेतकरी मित्रांनो, सांगायचा उद्देश हा आहे की बाबा काय टेक्नॉलॉजी वापरल्यात किंवा जे काही आपण व्हिडिओ बनवतो किंवा जे काही आमची इथं सहकारी मार्गदर्शन करतात ह्या सगळ्यामध्ये 100% फॉलोअप घेऊन 100% रिझल्ट यांना येत आहेत. जसं की मी वारंवार टेक्निकल माहितीबरोबर आपण की कशा पद्धतीनं करायचे आहे ही माहिती आपण वारंवार देत असतो, तर ते इथं युटिलाइज केलं आहेत, मला हे दाखवायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, Borgave Technology हे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघत आहे की बाबा छोटे छोटे शेतकरी पण कशा पद्धतीने डेव्हलप व्हायल्यात, कशा पद्धतीने काम करल्यात. आता ह्या ज्या भागामध्ये आलेला आहे इथं जवळपास 150 ते 200 एकर भाजीपाला होतोय. त्यामध्ये भेंडी होते, काकडी होते, कारलं होतं, दोडका होतं, वेगवेगळे भाजीपाला केले जातात आणि इथनं सुरत आहे, वडोदरा ह्या मार्केटमध्ये पाठवलं जातात आणि ते पुढं दिल्ली आणि बऱ्याच ठिकाणी एक्सपोर्टसुद्धा होतं. जवळपास भेंडीचा शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात करतात आणि आता इथं जे काही शेत तयार केलं आहे हे भेंडीचं केलेलं आहे. पण गंमत अशी आहे की मी मगाशी सांगितलं तुम्हाला की बाबा आदिवासी भाग असून सुद्धा त्यांच्याकडे वाटणार नाही तुम्हाला. आता आपल्या डोक्यात काय की आदिवासी म्हणजे अजून काय जंगलात ते चड्डी घालून तसलं ते बांधून फिरणारे लोक आहेत का, तर तसं नाही आहे. आदिवासी पण खूप सुधारलेले आहेत आज. आज इथं तुम्ही बघितलं तर फॉर्च्युनर गाड्या आहेत, इनोव्हा गाड्या आहेत, आपण मागं आहे त्यांच्या तुलनेमध्ये. ही गोष्ट मला तुम्हाला आज शिकवायची आहे. तर हे काय डेव्हलपमेंट करायला, तर शेतकरी मित्रांनो वारंवार भाजीपाल्यामध्ये सांगतो की आपल्याला 5 फूट अंतर पाहिजे. तर तुम्ही बघू शकता की सगळे बेड 5 फूट ठेवलेले आहेत, बेडला कुठेही ताण नाही आहे शेतकरी मित्रांनो. आपण आज मी बऱ्याच ठिकाणी एवढं सांगत असतो तरी सुद्धा कुणाला बेड अजून टाकायला जमत नाही, आपल्याला बेड टाकलेले आहेत. त्याच्या पुढं हल्ली आम्ही वारंवार सांगतोय की डबल लॅटरल आपल्याकडे पाहिजे आहेत. तर तुम्ही बघशील की प्रत्येक ठिकाणी डबल लॅटरल टाकलेले आहेत. तर ह्याचा फायदा काय होतो की काही ठिकाणी लॅटरल चोकअप वगैरे असले तर ते सुद्धा आपल्याला कव्हर होत असतात. डबल लॅटरल हे खूप महत्त्वाचं आहे. तर ह्या गोष्टी इथं फॉलोअप केलेल्या आहेत. वारंवार आपण सांगतो की एकच पीक आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये करायचं नाही आहे, म्हणजे 5 एकर 10 एकर छोटे छोटे क्रॉप करायचे आहेत. तर तो पॅटर्न इथं चालतोय. तिथं तोंडली आहे, तिथं कारलं होईल, इथं भेंडी होईल, इथं दोडका होईल. तर रोटेशनमध्ये कशा ना कशा कुठल्या पिकाला रेट असला तर तो 100% रेट मिळतो. त्याच्याबरोबर की बाबा पूर्ण तुम्ही फेन्सिंग बघू शकता, रान स्वच्छ ठेवलेले आहेत, ह्या सगळ्या गोष्टी इथं डेव्हलप होत आहेत. त्याचबरोबर तुम्ही इथं बघशीला की बाबा लॅटरलचं सगळ्यात चांगलं बाबा जे फर्टिगेशन सोडायचं आहे फर्टिगेशन मॅनेजमेंट आहे ते सुद्धा खूप चांगल्या प्रकारे केलेलं आहे. म्हणजे बाबा वॉटर सोल्युबल सोडायचं आहे तुम्हाला, काही हार्मोन्स सोडायचे आहेत. आता हार्मोन्स खूप चांगल्या प्रकारे जातात इथं, हार्मोन्स सोडायचे आहेत, प्रॉपर व्हेंचुरी आहे. हे सगळं मॅनेजमेंट इथं एकाच ठिकाणी केलं जातात. शेड मारलेले आहेत. असं प्रत्येक प्लॉटवर मला हे बघायला मिळाले की ज्या ठिकाणी जातो तिथे एकदम चांगल्या प्रकारे असं सगळं डेव्हलपमेंट केलेलं आहे.
त्यातच बनवलं ड्रीप. हैं ओ अश्विन भाई, ड्रीप जातच बनवले.
तर हे शेतकरी आपला का करत नाही आहे, हा मोठा प्रश्न आहे शेतकरी मित्रांनो, की आज ही लोक जर का डेव्हलपमेंट होत आहेत तर आपली
हाँ, फार्मर ने खुद ने ड्रिप बनाया है.
हा, तर हे लोक करतायत तर आपण काय करू शकत नाही. आणि गंमत अशी आहे की हे सगळं जोडायचं सिस्टीम हे सगळं हे स्वतः शेतकऱ्यांनी केलेलं आहे. आज म्हणजे असं समजायचं नाही की ते खूप मागे आहेत, उलट आपल्यापेक्षा ते खूप पुढे आहेत. यूट्यूबवर, सोशल मीडियावर ते बघतायत आणि ते बघून स्वतः इम्प्लिमेंटेशन करतायत. त्यामध्ये काय प्रॉब्लेम आला की परत त्या डेव्हलप करतायत. तर हे करणं खूप महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो. आजच्या व्हिडिओ तर सांगायचा हाच उद्देश आहे की बाबा जग खूप पुढे चाललेलं आहे आणि स्वतः मेहनत करतात, घरदार राबतात, त्यामुळे प्रॉफिट रेशो यांचा खरोखर खूप चांगला आहे, चांगले रेट मिळाल्यात. मी बोलता बोलता त्यांना विचारलं की वर्षाचा प्रॉफिट रेशो काय आहे, तर 15 ते 20 लाख रुपये हे एकरी मिळवत आहेत. आणि आज आपला माणूस, छोटा माणूस, मराठी माणूस, आपण 15,000 20,000च्या नोकरीसाठी पुणे, मुंबई, बेंगलोर इकडे तिकडे वन वन फिरतोय. पण ही लोक पुढे चालल्यात. भविष्यात असं व्हायला नको की ह्यांच्याकडे आपल्याला कामाला यायला लागेल. अशा गोष्टी नाही झाल्या पाहिजे. तर आजच आपण सुधारायचा प्रयत्न करूया, जास्तीत जास्त टेक्नॉलॉजीचा वापर करून कशा पद्धतीने शेती करता येईल याकडे लक्ष देऊया. तर शेतकरी मित्रांनो धन्यवाद. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असंच असू दे.